नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवूया शेंगदाणा आणि गुळाची अगदी पौष्टिक अशी पोळी. तर त्यासाठी लागणारं साहित्य पहा, अगदी मोजकं साहित्य आहे. एक वाटी गूळ घेतलेला आहे, तर एक वाटी शेंगदाणे आणि चार ते पाच वेलची घेतलेल्या आहेत. वेलचीचा स्वाद खूप छान पोळीमध्ये उतरतो. तवा तापलेला आहे, तर आता आपण मध्यम गॅसवर असे शेंगदाणे भाजून घ्यायचे. मोठ्या गॅसवर शेंगदाणे भाजून घ्यायचे नाही, नाहीतर मग ते असे कुरकुरीत होत नाही, फक्त शेंगदाण्याची साल जळते. शेंगदाणे आपले भाजलेले आहेत. हे पहा, शेंगदाण्याला रंगही छान आलेला आहे. तर आता आपण ते काढून घेऊया. शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत आपण पोळीचं पीठ मळून घेऊया. तर इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे आपलं रोजच्या वापरातलं चपातीचं. आणि याच्यामध्ये घालूया थोडंसं मीठ. आणि आपण चपातीला मळतो तसंच मळायचं. थोडं थोडं पाणी घालून मस्त चपातीच्या पिठासारखं आपण मळून घेऊया. अशा प्रकारे पीठ मी मळून तयार केलेलं आहे, एकदम चपातीच्या पिठासारखं. हे मी पोळीला लावण्यासाठी पीठही घेतलेलं आहे. तर आता आपले शेंगदाणे थंड झालेत का पाहूया. शेंगदाणे थंड झालेले आहेत. तर आता पेल्याच्या साहाय्याने रगडून आपण त्याची साल काढून घेऊया. आणि तुम्हाला जर सालही आवडत असेल तर असंच केलं तरी चालतं, पण सालीने कसा पोळीला रंग वरतूनच असा लाल दिसतो, म्हणून आपल्याला साल काढून घ्यायची. आणि असे हातावर असे चोळले तरीही याची साल अशी अलगद निघते. हे पहा, आपल्याला सगळ्या शेंगदाण्याची साल नाही काढून घ्यायची, अर्ध्या शेंगदाण्याची निघाली तरी पुरेशी आहे. शेंगदाण्याची सालही काढून झालेली आहे. तर आता आपण ही वेलची शेंगदाण्यामध्ये सोलून घालूया, म्हणजे शेंगदाण्या गुळासोबत बारीक होईल. आणि आता आपण हे शेंगदाणे गूळ हे मिक्सरला लावून घेऊया. याची आपल्याला एकदम बारीक पूड अशी करून घ्यायची. आणि शेंगदाण्याचं आणि गुळाचं प्रमाण अगदी बरोबर घ्यायचं. एक वाटी शेंगदाणे तर एक वाटी गूळ. आणि तुम्हाला कमी जास्त हवं असेल तर कमी जास्त केलं तरी चालतं. हे पहा, गुळ आणि शेंगदाणे मिक्सरला बारीक करून झालेले आहेत. हे पहा अशा प्रकारे. आणि असे गुळ आणि शेंगदाणे एकदम घातल्यामुळं असं ओलसर होतं, म्हणजे असं ओलसर झालं तर आपली पोळी अशी फुटत नाही, म्हणून गूळ आणि शेंगदाणे एकदम घालायचे. आता हे गूळ शेंगदाणे मिक्सरला लावलेलं एका ताटात घेऊन असं त्यात जरा थोडंसं चिकट अशा गोळ्या गोळ्या होतात, त्या अशा जरा थोड्याशा मोकळ्या करायच्या.
आणि ह्या पोळ्या चार ते पाच दिवस अगदी काही न होता टिकतात. लांबच्या प्रवासाला जर तुम्हाला सात आठ दिवसासाठी करून न्यायच्या असतील तर तुम्ही चपातीच्या पिठाऐवजी मैद्याचं पीठ मळून मग त्याची पोळी करायची. ती मात्र दहा ते पंधरा दिवस काही होत नाही त्या पोळीला. हे पहा, असे एवढाले छोटे छोटे असे गोळे करायचे, चपातीचे आपले अर्धे असे. तुम्हाला जेवढी साईज करायची तेवढे तुम्ही गोळे करायचे. छोटी करा मोठी करा, पोळी मस्त होते. पिठाचे गोळे आपले तयार झालेले आहे. तर आता हा गोळा असा पिठात मिक्स करायचा, असं पिठात बुडवायचा आणि असं आपण पुरण भरतो ना पोळीला तशा प्रकारे सेम तीच प्रोसेस करायची. हे पहा, अशी वाटी तयार व्हायला हवी आणि त्याच्यात हे असं जेवढं आपल्याला हवं तेवढं असं शेंगदाण्याचं नाही गुळाचं मिश्रण असं भरून घ्यायचं. सेम पो पोळीची प्रोसेस करायची. हे पहा, आणि अशी हे तोंड असं असं दाबायचं. हे पहा, अशा प्रकारे उंडा तयार करून घ्यायचा. आणखी एक दाखवते. मुलांना ह्या पोळ्या खायला खूप आवडतात. सेम प्रोसेस करायची. हे पहा, हे पहा, उंडे आपले सगळे तयार करून झालेले आहेत अशा प्रकारे. तर आता आपण याची पोळी लाटून घेऊया. खाली असं कॉटनचा कपडा ठेवायचा आणि वर पोळपाट ठेवल्यानंतर मग तो घसरत नाही. हे पहा, उंडा असा चपटा करून घ्यायचा आणि असा पिठात बुडवायचा. आणि आता आपण त्याची पोळी लाटूया. आपली पोळी आता लाटून झालेली आहे मस्तपैकी अशी. हे पहा, जास्त जाड पण नाही ठेवलेली आणि याच्या आरपार आपलं सगळं मिश्रण असं दिसत आहे, तरीही पोळी फुटणार नाही. अशा प्रकारे आता मी सगळ्या पोळ्या लाटून घेणार आहे आणि मी एकीकडं असे लाटणार आहे आणि एकीकडं भाजणार आहे. तवा तापलेला आहे, तर आता आपण तव्याला असं तेल लावून घेऊया.
ॲल्युमिनियमचा तवा असल्यामुळं मग पहिली पोळी अशी टाकायच्या आधी तेल लावून घ्यायचं, म्हणजे ती चिटकत नाही. आणि तेलाच्या जागी तुम्ही तूपही वापरू शकता. आणि पोळी चांगली एका अंगानं अशी शेकली की मग आपण पलटून घेऊया. पोळी आपली एका अंगानं चांगली शेकलेली आहे, तर आपण पलटून घेऊया. आणि असं पोळीला तेल लावायचं म्हणजे मस्त अशी खुसखुशीत होते. आणि तुम्हाला जर पोळी बिना तेलाची खायची असेल तर नॉनस्टिकच्या तव्यावर करायची, मग चिटकतही नाही आणि काहीच नाही. पोळी मस्त आपली भाजलेली आहे, तर आता आपण ती काढून घेऊया. हे पहा, आपल्या सगळ्या पोळ्या अशा तयार करून झालेल्या आहेत आणि एकदम मस्त अशा ह्या पोळ्या होतात, एकदम मऊ लुसलुशीत अशा. तर ही पोळी पहा, हे पहा, एकदम मऊ. एकदा नक्की ट्राय करून पहा.
आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.